हे आई, लवकर बाहेर ये, आपल्या घरासमोर पोलिसांची गाडी उभी आहे. अगं किती पोलीस आहेत आणि लेडीज पोलीस पण उभे आहेत. काही झालं होतं का काल परवा आपल्या गल्लीत? म्हणजे कोणाच्या घरात भांडण वगैरे, हाणामारी वगैरे असा प्रकार घडला होता का? मी दारातूनच बाहेर त्या पोलिसांच्या गाडीवर लक्ष ठेवून होता आणि त्याच वेळेस आई मागून येऊन मला म्हणाली, अरे तू भरपूर दिवसानंतर घरी आला आहेस ना, त्यामुळे तुला ते नवीन वाटतंय. आम्हाला दररोजची सवय झाली आहे त्या पोलिसांना पाहायची. मग मी आईला म्हणालो, म्हणजे आपल्या गल्लीत दररोज इतके राडे होऊ लागले की तुला या पोलिसांची गाडी आपल्या घरासमोरच पाहायला मिळते. मग आई मला म्हणाली, अरे तसं नाही, म्हणजे आपल्या शेजारी जे नरेश काका राहत होते ना, त्यांनी आपलं घर एका पोलीस अधिकारी बाईला भाड्याने दिले आहे. मग तिला घेण्यासाठी व सोडण्यासाठी या इतक्या गाड्या येतात. त्यांना आपल्या गल्लीत येऊन 10 दिवस झाले आहेत. ती बाई फॉरेस्ट अधिकारी आहे, फार मोठ्या पदावर आहे, म्हणून इतके लोक तिच्या अवतीभोवती असतात. मग मी स्वतःशीच विचार करू लागलो, खरंच झालं, नोकरी असावी तर अशी, किती लोक काळजी करणारे असतात आणि ती पण एक लेडी ऑफिसर आहे. माझे नाव अजय. मी भरपूर दिवसानंतर घरी आल्यामुळे मला या गोष्टीची कल्पनाच नव्हती. मी अंदमान निकोबारला नोकरीला होतो आणि मी घरी आज 8 महिन्यानंतर आलो होतो. माझ्या शेजारी ज्या फॉरेस्ट अधिकारी होत्या त्या एकट्याच भाड्याच्या घरात राहत होत्या. पण ती अधिकारी बाई ज्या वेळेस आपल्या ड्रेसवर गाडीत बसत होती त्याच वेळेस माझे लक्ष त्या बाईच्या सुंदरतेकडे गेले. तिच्या शरीराकडे पाहून मला तर ती लग्न झालेली बाई वाटत होती. मग ती एकटीच राहत का होती हाच प्रश्न माझ्या मनात उद्भवत होता. पण त्या सर्व गोष्टींचा विचार मी बाजूला ठेवून त्या बाईकडे पाहू लागलो होतो, कारण ती बाई इतकी सुंदर व हँडसम होती की खरंच एक वेळेस तिला भेटावं अशी माझ्या मनात इच्छा जागृत झाली होती. ती जेव्हा तिच्या गाडीत बसून ड्युटीवर गेली त्याच वेळेस मी आईला विचारू लागलो, आई, ती बाई कधी आपल्या घरी असं तुझ्याशी काही बोलण्यासाठी येत नाही का गं? तेव्हा आई मला सांगू लागली, अरे आता ती गेली ना, मग संध्याकाळी 4 वाजेला ड्युटीवरून येते आणि दररोज संध्याकाळी 5 वाजेला ती बरोबर आपल्या घरी माझ्या मदतीला येते. कधी कधी तर आपल्याच घरी जेवणसुद्धा करते. फार छान स्वभाव आहे तिचा. मग मी आईला विचारले, मग आई तिचे लग्न वगैरे झाले नाही का अजून? तेव्हा आई मला म्हणाली, ते मला काही माहीत नाही बाबा, कोण एवढं विचारेल तिला, आणि मी जर विचारलं त्याच्या जर तिला राग आला तर ती आपल्या घरी येणार सुद्धा नाही. बरं आहे ती आपल्या घरी येते, त्यामुळे थोडा हातभार आणि मदत होऊन जाते ती आल्यावर मला. पण एवढं आहे तिला मराठी बोलता येत नाही, ती केरलाकडील भागाची आहे, हिंदी अगदी व्यवस्थित बोलते. मग मी आईच्या सांगण्यावरून संध्याकाळच्या 5 वाजेची वाट पाहू लागलो. दिवसभर असाच टाइमपास करून आता त्या बाईला सोडायला परत दोन गाड्या आमच्या घरासमोर येऊन उभ्या राहिल्या. मी पटक्यातून उठून त्या बाईला पाहण्यासाठी दारात उभा राहिलो. ती बाई आपल्या गाडीतून उतरून तिच्या घरात गेली आणि काही क्षणातच तिला सोडायला आलेल्या गाड्याही परत निघाल्या. पण त्या बाईच्या आगमनामुळे आमच्या गल्लीत अगदी शांतता पसरली होती. कोणतीही फालतू हालचाल गल्लीत होणे थांबली होती. मला तर वाटत होते कोणाचीही चुकीच्या गोष्टी करण्या अगोदर सर्वांना त्या बाईमुळे भीतीच वाटत असावी. त्यानंतर मीही घरात येऊन माझ्या रूममध्ये पलंगावर बसून मोबाईल पाहू लागलो आणि मोबाईल पाहता पाहता केव्हा 5 वाजले ते मलाही कळाले नाही. आणि त्याच वेळेस दाराची कडी वाजवताना माझ्या कानावर कोणाचा तरी आवाज पडला, अरे काकी दरवाजा तो खोलो, मैं आई हूँ. तेव्हाच आईच्या आतून आवाज आला, अभी आई, रुको रुको. आणि त्याच वेळेस मी पण माझ्या रूममधून बाहेर आलो आणि त्या बाईला पाहिल्यावरच मी आश्चर्यचकित झालो, कारण सकाळी त्या तर त्यांच्या ड्रेसमध्ये होत्या आणि आता ती बाई पंजाबी ड्रेसमध्ये होती. तो ड्रेस त्या बाईला इतका सुंदर व अट्रॅक्टिव्ह दिसत होता ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. तेव्हा तिची आणि माझी अचानक नजरानजर झाली आणि ती बाई आईला म्हणाली, काकी ये लड़का कौन है? तेव्हा आई त्या बाईला म्हणाली, बेटा यह मेरा लड़का है, आज सुबह ही छुट्टी पर आया है. तेव्हा ती बाई मला पाहून म्हणाली, तुम कहाँ जॉब करते हो? तेव्हा मी त्या बाईला म्हणू लागलो, मैं अंदमान निकोबार बंदरगाह पर जॉब करता हूँ, वहाँ मेरा ऑफिशियल काम है. तेव्हा ती बाई मला म्हणाली, जॉब तुम्हारी काफ़ी अच्छी है मगर घर से काफ़ी दूर है, इधर नज़दीक में ट्रांसफ़र नहीं हो सकता है क्या तुम्हारा? ऐसे अपनी माँ से दूर रह के तुम्हारा कैसे दिल लग जाता है? तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, आप भी तो अपने माँ बाप से और परिवार से दूर ही जॉब कर रही हो ना. मेरा भी मन करता है मैं नज़दीक में कोई छोटा मोटा जॉब देख लूँ, मगर इधर पेमेंट कम मिलेगी उधर के मुकाबले. 8-9 महीने में एक बार एक महीने के लिए घर आ जाता हूँ, मगर याद भी उतनी आती है, फिर दिल पर पत्थर रखकर काम में अपना मन लगा लेता हूँ. तेव्हा ती बाई मला म्हणाली, तुम्हारा नाम क्या है? मग मी त्या बाईला माझे नाव अजय सांगितले. मग ती बाई मला म्हणू लागली, अजय मेरी तो मजबूरी है इतने दूर घर से जॉब करने की. मैं भी नहीं चाहती थी कि मैं इतनी दूर आके जॉब करूँ, मगर मेरे स्वाभिमान के खातिर और मेरे ससुराल वालों को दिखाने के खातिर यह जॉब कर रही हूँ. तेव्हा त्या बाईला मी म्हणालो, मैं कुछ समझा नहीं, आप क्या कहना चाहती हो? तेव्हा ती बाई मला म्हणाली, जब तुम्हारी शादी हो जाएगी ना अजय, और तुम्हारी बीबी जब नौकरी करना चाहे और वह तुमसे इतनी दूर चली जाए, तब तुम्हारे ऊपर और तुम्हारे माँ के ऊपर क्या बीतती है, कैसे कैसे ख्याल आते हैं उसके बारे में, यह तुम्हें सब कुछ शादी के बाद ही पता चलेगा. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम बुरा मत मानना, एक बात पूछूं, आपका नाम क्या है? तेव्हा ती बाई मला म्हणाली, मेरा नाम स्वाती है. मॅडम आपकी शादी हो गई है क्या? मग ती बाई मला म्हणाली, हाँ मैं शादीशुदा हूँ.
फिर भी आप इस किराए के घर में अकेले रहती हो, आपके हस्बैंड क्यों नहीं आते आपके साथ रहने के लिए? तेव्हा ती बाई मला सांगू लागली, अगर रिश्ते में भरोसा नाम की चीज़ अगर नहीं बसती है तो वह रिश्ता कुछ समय तक ही आगे चलता है, फिर बाद में उन रिश्तों में दरार पड़नी शुरू हो जाती है. ऐसे ही कुछ मेरे साथ हुआ है. मेरे पति बहुत बड़े व्यापारी हैं. मैं भी काफ़ी पढ़ी लिखी थी. मेरी शादी 21 साल की उम्र में हो गई थी. जब मैं मेरे ससुराल आई तब उन लोगों ने मुझे बहुत प्यार दिया. सबसे ज़्यादा सपोर्ट मुझे मेरे पति ने किया, क्योंकि उनकी इच्छा थी कि मैं कुछ अच्छी जॉब करूं. फिर मैंने पुलिस में सब इंस्पेक्टर के लिए अप्लाई किया और उसमें मैं सिलेक्ट भी हो गई. 2 साल तक मुझे मेरे गांव के ही पास ड्यूटी मिली. तब तक तो सब ठीक ठाक था, क्योंकि मैं घर से ही अप डाउन कर रही थी. मेरे पति मुझे पुलिस स्टेशन छोड़ने और लेने आते थे. तब मेरी नज़र में मेरे पति की इज्जत और भी काफ़ी बढ़ चुकी थी. कितनी खुशनसीब हूँ मैं. अरेंज मैरिज होने के बावजूद भी मुझे इतना अच्छा और समझदार पति मिला था. फिर जब मेरी अगली पोस्टिंग मेरे गांव से 200 किलोमीटर दूर आई, तब 2-2 हफ्ते तक मुझे घर आने में दिक्कत होती थी. जब भी मुझे छुट्टी होती थी तब मेरे पति मेरे साथ ही दिन बिताने मेरे पास आ जाते थे. मगर कोई बड़ा अधिकारी या मंत्री, फिर बीच में त्यौहार आते थे तब मुझे छुट्टी मिलना बहुत मुश्किल हो जाती थी. और हमारा केरला में हम लोगों का सबसे बड़ा त्यौहार ओनम का होता है. उस त्यौहार में हर फैमिली मेंबर अपने परिवार के साथ वक्त बिताता है. एक दिन ओनम के त्यौहार के 3 दिन पहले मेरे पति का मुझे फ़ोन आया और वह कहने लगे कि अभी छुट्टी लेकर घर आ जाओ, सब लोग तुम्हारा इंतज़ार कर रहे हैं. मैं भी मजबूर थी, क्योंकि पुलिस स्टेशन का इंचार्ज उस टाइम पर मेरे ही हाथों में था और मेरे बदले में अभी तक कोई अधिकारी ऊपर वालों ने प्रोवाइड नहीं किया था. फिर उस दिन मैं उस त्यौहार को घर जा ना सकी, इसलिए मेरे हस्बैंड मेरे ऊपर काफ़ी नाराज़ थे. वह मेरे से अभी फ़ोन पर बात भी नहीं कर रहे थे. पहले उनकी हर हफ्ते में 2-3 फ़ोन आ जाते थे, अब तो मुश्किल से महीने में एक बार फ़ोन करने लगे थे. फिर अचानक मेरी भी छुट्टी सैंक्शन हो गई और मैंने बिना बताए ही घर जाने का फैसला किया. मैं चाहती थी कि मेरे पति को मैं सरप्राइज दूं, उसके लिए मैं काफ़ी खुश थी, मगर मुझे क्या पता था वह सरप्राइज मेरे लिए इतना महंगा साबित होगा. मैं शाम को 6 बजे अपनी गाड़ी से ही घर जाने के लिए वहाँ से निकल ली थी और रात को 10 बजे मैं जब मेरे घर के पास आकर पहुंची तब दरवाज़ा घर का खुला ही था. मुझे लगा कि अंदर बहुत सारे व्यापारी लोग मेरे पति को मिलने आए होंगे, मगर यह मेरी गलत फहमी थी, क्योंकि जब मैं घर के अंदर गई 2-3 लोग दारू की बोतल खोले हुए हॉल में ही बैठे हुए थे और उनके पास मेरे पति नजर नहीं आ रहे थे। जब मैं धीरे धीरे चलकर अपने बेडरूम के पास आई तब मेरे पति दूसरी औरत के साथ रंगरलियां मना रहे थे। वो दोनों इस हालत में थे, मैं तुम्हें शब्दों में भी बता नहीं सकती। जब मैं अचानक बेडरूम का दरवाज़ा खोलकर अंदर आई तो मुझे देखकर मेरे पति काफ़ी डर गए और वो औरत अपने कपड़े उठाकर सीधा बाथरूम की तरफ चली गई। उसके बाद हम दोनों के बीच काफ़ी नोकझोंक हुई। हम दोनों की जोर जोर से आवाज़ सुनकर बाहर बैठे हुए मेरे पति के दोस्त भी भाग गए। जब मैंने मेरे पति को पूछा कि मैं होते हुए भी तुम्हें दूसरी औरत की ज़रूरत क्यों पड़ी, इसका मतलब तुम्हारा मेरे ऊपर बिल्कुल भी भरोसा नहीं है। जब मेरे पति मुझे कहने लगे तो उनकी बात सुनकर मैं आश्चर्यचकित हो गई। उनके ऊपर और भी मेरे ऊपर जो पहले से भरोसा था वो सब हट चुका था। वह मुझसे कहने लगे, तुम्हें मेरी याद नहीं आई तो मैं उस काम चलाने वाली औरत के पास पहुंच गया, क्योंकि मैं भी एक इंसान हूँ, कितने दिन तक तुम्हारा इंतज़ार करता रहूँ। फिर मैंने भी दिल में सोच लिया था कि तुम्हें भी मेरे से अधिक सुंदर और ज़्यादा पैसे वाला आदमी वहाँ मिल गया होगा। आज हमारी शादी को 4 साल हो गए, उसमें तुमने मेरे साथ कितने दिन बिताए? तुम अपने दिल को खुद को पूछ के बताओ। 4 साल में हमें एक संतान भी नहीं दे सकी तुम मुझे। जो पति मुझे हर वक्त नौकरी करने के लिए मोटिवेट करता था, वह पति आज मेरे ऊपर शक कर रहा था कि मेरे भी दूसरे आदमी के साथ अवैध संबंध है। 1 घंटे तक हमारी नोक झोंक चलती रही। उनकी ऐसी गंदी बातें सुनकर मेरा उनके पास रुकने का मन ही नहीं कर रहा था। फिर मैंने भी उनसे दूर रहने का फैसला कर लिया। अगर वह मुझसे खुश नहीं है तो मैं उनके पास रहकर उन्हें वह खुशी नहीं दे सकती हूँ जो वो चाहते थे। फिर उसी गाड़ी से मैं रिटर्न होकर अपनी ड्यूटी की जगह आ गई। आज बराबर 1 साल हो गए मैंने मेरे पति की आवाज़ सुनी हुई। अभी भी फ़ोन नहीं करती मैं उनको, ना ही उनका फ़ोन मुझे आता है। मैं शक्ल भी नहीं देखना चाहती हूँ उनकी। इसलिए अजय, बिना जाने कभी भी अपनी बीवी पर शक मत करना, क्योंकि एक बार औरत का दिल टूट गया ना, पूरा संसार बिखर जाता है। आज मेरी पति की हालत ऐसी है, उनको अभी भी मेरी याद बहुत आती है, मगर उन्होंने जो गलती की है उसके लिए मैं कभी भी उनको माफ़ नहीं करूँगी। आज भी बहुत सारे लोग गांव से मुझे मिलने आते हैं, तब बताते हैं तुम्हारे पति अब हर दिन नशे की हालत में रहते हैं। अजय, अपनी ज़िंदगी में यह कुछ बातें पक्की गांठ बांध के रखना, नहीं तो बाद में मेरी तरह ही, नहीं तो मेरे पति की तरह ही तुम्हें पछताने की बारी आ सकती है।
त्या बाईवर झालेल्या सर्व घटनांचं मला वाईट वाटत होतं. काही माणसं स्वतःच्या स्वार्थामुळे आपल्या बायकोवर शक करतात आणि त्यामुळे त्यांचा संसार हा उद्ध्वस्त होतो. ती बाई जेव्हा मला सांगत होती तेव्हा तिच्या डोळ्यातून पाणी अगदी धारधार वाहत होते आणि तेवढ्यातच आईच्या किचनमधून जेवणासाठी आम्हाला आवाज आला. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, मैं आपको भाभी कहकर बुला सकता हूँ ना? तेव्हा ती बाई मला, ठीक है अजय, उसमें मुझे कोई प्रॉब्लेम नहीं है, तुम मुझे भाभी कहकर ही बुलाना. आईने सांगितल्याप्रमाणे ती बाई खरंच खूप मन मोकळी होती बोलायला आणि स्वभावाने. आणि ती माझ्या जवळूनच लागलीच आईजवळ किचनमध्ये गेली आणि आईला, काकी आज क्या बनाया है आपने खाने में? मेरी वजह से आपको भी काफ़ी तकलीफ हो जाती है. हर दिन मैं आपका सिर खाने आपके घर आ जाती हूँ, फिर आप मुझे खाना भी खिलाती हो. कल से मुझे अभी 10 दिन की छुट्टी है. कल अजय दोपहर का खाना खाने के लिए तुम मेरे घर आओगे और रात का खाना भी मेरे घर में ही हम सब मिलके खाएंगे. तेव्हा आई त्या वहिनींना म्हणाली, अरे स्वाती, तुम इधर ही खाना बना लेना, मैं तुम्हारी मदद कर दूंगी, फिर हम सब मिलके यही खाना खा लेंगे. तेव्हा वहिनी आईला म्हणाल्या, काकी आप मेरे हाथों का खाना खाओगे ना, देखो फिर आप खाना बनाने ही भूल जाओगे. त्या रात्री आम्ही तिघांनी मिळून आमच्याच घरी जेवण केले. त्यानंतर त्या स्वाती वहिनी रात्री 10 वाजेला त्यांच्या घरी निघून गेल्या. रात्रभर मी तिचाच विचार करत राहिलो. किती संयमी बाई आहे, इतकं तिच्यासोबत घडूनही अगदी स्वाभिमानाने जीवन जगत आहे. सेल्यूट आहे अशा बाईला. त्यानंतर रात्री मी आरामात झोपलो आणि सकाळी थोडा उशिरा उठलो. मी उठलो तेव्हा आई मला म्हणाली, अरे अजय, थोडं त्या स्वातीला मदत करशील, कारण तिच्याकडे काही सामान आहे किंवा नसेल ते विचारून ये, म्हणजे तिला स्वयंपाक करायलाही सोपे होईल. त्यावर मी आईला हो म्हणालो आणि पटक्यात तयार होऊन स्वाती वहिनीच्या घरी येऊन पोचलो. मी जेव्हा त्यांच्या घराजवळ आलो तेव्हा घरात कोणीही दिसत नव्हते. मग मी काही वेळ त्याच ठिकाणी असलेल्या खुर्चीवर बसून राहिलो आणि समोर पडलेल्या वर्ल्ड ऑफ मायग्रेट इमॅजिन वाचू लागलो. आणि थोड्याच वेळात वहिनी आपल्या केसात दोघं हात टाकून गाऊनवर बाहेर येताना मला दिसल्या. गाऊनवर स्वाती वहिनी इतक्या स्मार्ट दिसत होत्या ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो.
मग वहिनी मला पाहून म्हणाल्या, अरे अजय, इतने जल्दी खाना खाने के लिए आ भी गए? अभी तक तो मैंने कुछ बनाया भी नहीं है. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी आप गलत समझ रहे हो, मैं आपकी मदद करने के लिए आया था. मतलब कुछ सामान बाहर से लाना है तो मैं जल्दी लाकर आपको दे देता हूँ, फिर आपको खाना बनाने में कोई दिक्कत नहीं होगी. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, अरे मैं पूरे मोहल्ले को थोड़ी खाना खिला रही हूँ, मैं तो खाली तुम्हें ही इनवाइट किया है. तुम जो बोलोगे वही मैं खाना अब भी बना दूंगी. क्या खाना है तुम्हें? पहले ऐसे करते हैं अजय, हम दोनों मिलके चाय पीते हैं, फिर खाने के बारे में सोचेंगे. मग वहिनी किचनमध्ये जाऊन चहा बनवू लागल्या आणि मी त्याच ठिकाणी माझ्यासमोर पडलेली मॅगझिन वाचू लागलो. काही मिनिटातच वहिनींनी गरमागरम चहा आमच्या दोघांसाठी आणला. मग आम्ही दोघंही गप्पा गोष्टी करत चहा पिऊ लागलो. वहिनी त्यांच्या ड्युटीच्या ड्रेसपेक्षा गाऊनमध्येही छान दिसत होत्या. मग मी वहिनींना परत विचारले, भाभी कुछ सामान लाना है क्या बाहर से? आणि तेव्हाच वहिनींनी माझ्या मांडीवर थाप मारून त्या मला म्हणाल्या, अरे बैठो अजय, इतने दिन के बाद आए हो, मेरी कहानी तो कल तुमने सुन ली, तुम्हारे बारे में बताओ, तुम्हारे भी नसीब में कोई लड़की है क्या जो तुम उसे चाहते हो? तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी मेरी ऐसी किस्मत का जो मेरे नसीब में लड़की आए. मैं तो 8-9 महीने के बाद घर आता हूँ. आपकी कहानी सुनने के बाद कोई भी लड़की मुझसे प्यार भी नहीं करेगी और इतने दिन तक वो कैसे रुकेगी? मुझसे अच्छा लड़का अगर उसकी ज़िंदगी में आ गया तो वह उसके साथ शादी करके चली जाएगी, इसलिए उससे दूरी रहना अच्छा है. मग वहिनी मला म्हणाली, चलो ठीक है, कुंवारेपन का फायदा अकेले ही अपने हाथों से उठाना अच्छा है. वहिनी माझ्यासोबत अशा गोष्टी करत होत्या, त्यामुळे मला फार लाज वाटू लागली होती. मग मी वहिनींना म्हणालो, भाभी सच में कोई सामान नहीं लाना है तो मैं घर जाऊँ? तेव्हा वहिनी मला म्हणाली, तुम 2 मिनट यहाँ बैठो, मैं अभी देख के आती हूँ क्या क्या सामान लाना है. तेव्हा वहिनींचा मोबाईल माझ्यासमोरच पडलेला होता. मग मी तो मोबाईल फोन उचलून त्यात पाहू लागलो. तेव्हा मला मोबाईलमधील समोरचे दृश्य पाहून आश्चर्यच वाटले की एवढी शिकलेली बाईसुद्धा अशा गोष्टी पाहू शकते. आणि लांबूनच वहिनींनी मला न कळू देता त्यांचे लक्ष माझ्यावर गेले. जेव्हा मी त्यांचा मोबाईल हातात घेऊन पाहत होतो तेव्हा त्या काही न बोलता माझ्या शेजारीच बसल्या आणि मला म्हणाल्या, अजय, सब सामान तो घर में ही है, कुछ लाने की जरूरत नहीं है. आणि मी हळूच त्यांचा मोबाईल समोरील सेंटर टेबलवर ठेवला. मग वहिनी मला म्हणाल्या, क्या देख रहे थे अजय तुम मेरे मोबाईल में? मी एकदमच घाबरलो. माझी त्यांच्याशी बोलायला बोबडीच वळू लागली. कुछ नहीं भाभी, मैं तो मोबाईल का मॉडल देख रहा था, कौन से कंपनी का अच्छा मोबाईल है, मगर काफ़ी खूबसूरत मोबाईल है आपका. मग वहिनी मला म्हणाल्या, अजय, मॉडल बाहर की तरफ से देखा जाता है, ना कि अंदर की तरफ झाँक कर. मग मी वहिनींना म्हणालो, सॉरी भाभी, मैंने आपका मोबाईल देखा, जो चीज़ आप देख रही थी वो चीज़ भी मैंने देख ली. तेव्हा वहिनी म्हणाल्या, अगर औरत से उसका पति दूर चला जाए तो उसकी हालत इस मोबाइल की तरह ही हो जाती है. कोई आकर उसे छूकर यूज़ कर सके और कुछ रातें निकालने के लिए यह मोबाइल ही मेरा सहारा बना है. मगर तुम्हें देखने के बाद मुझे ऐसे लग रहा है अजय, इस मोबाइल की अब मुझे कोई ज़रूरत नहीं पड़ेगी. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, मैं कुछ समझा नहीं भाभी, आप क्या कहना चाहती हो? तेव्हा लागलीच वहिनींनी माझ्या हातावर हात ठेवला. त्यांच्या हातांचा स्पर्श होताच माझं अंग थरथरायला लागलं होतं. मी वहिनींपासून लांब लांब सरकू लागलो होतो आणि वहिनीही माझ्या शेजारी येऊन सरकू लागल्या होत्या. मला काहीही समजत नव्हते की त्यांच्या मनात माझ्याविषयी काय सुरू आहे. मला तर असं वाटत होतं की मी चुकी केली त्यांना विचारून काही सामान आणायचे आहे का असं. मग वहिनींनी हळूच त्यांच्या स्वतःच्या खांद्यावरून हात फिरवला आणि त्याच वेळी माझं लक्ष त्यांच्या खांद्यावर गेले आणि त्यांच्या आतल्या कपड्यांच्या काळ्या पट्ट्या लागलीच मला बाहेर आलेल्या दिसल्या. त्या इतक्या अट्रॅक्टिव्ह दिसत होत्या की असं वाटत होतं की आताच त्यांना माझ्या हातांचा स्पर्श करावा. पण मी मनाला कंट्रोल करून त्याच ठिकाणी पाहू लागलो होतो. वहिनी माझ्याकडे पाहून अशा वेड्या वाकड्या ॲक्शन करू लागल्या होत्या की मला भीतीच वाटू लागली होती. मग मी परत वहिनींना म्हणालो, भाभी, मैं घर जाऊँ क्या? जब आपका खाना हो जाएगा तो मैं आ जाऊँगा. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, कितने डरपोक लड़के हो अजय तुम, एक खूबसूरत औरत और वो भी तुम्हारी भाभी तुम्हारे बगल में बैठी है और तुम घर जाने की बात कर रहे हो. मग मी वहिनींना म्हणालो, क्या करूं भाभी, डर ही इतना लग रहा है मुझे आपसे. मग वहिनींनी परत त्यांचा हात माझ्या हातावर ठेवला आणि त्या मला म्हणाल्या, डरो मत अजय, मैं इतने दिनों से जिसका इंतजार कर रही थी आज वो मेरे सामने बैठा है. तुम मेरी मजबूरी समझ सकते हो. आज मैं जो चीज़ अपने पति से नहीं पा सकी वह चीज़ तुमसे पाने की मैं इच्छा रखती हूँ. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी तुम्हें देने के लिए मेरे पास ऐसी कोई चीज़ है ही नहीं. मग वहिनी मला म्हणाली, ऐसी चीज़ भगवान ने हर इंसान में दी है जिसे पाने के लिए हर औरत शादी करने के लिए मजबूर हो जाती है. अगर उसका एक बार किसी औरत को चस्का लग गया ना तो बार बार वह चीज़ के लिए वो तरसती रहती है. आता सकाळचे 11 वाजले होते. वहिनी वारंवार माझ्यावर चान्स मारण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मला भीती वाटू लागल्यामुळे मी काही त्यांच्याजवळ जातच नव्हतो. मग वहिनीने त्यांच्या हातात माझा जो हात पकडला होता त्याला त्या घट्ट दाबू लागल्या होत्या. त्यांच्या हाताच्या स्पर्शामुळे माझ्याही मनात एक वेगळीच आग निर्माण होऊ लागली होती. वहिनींचे आकर्षण मलाही कालपासून तर होतंच, पण त्याचा निकाल आजच लागेल याची कल्पना मलाही नव्हती. आता मीही मनात विचार करून वहिनींना साथ द्यायचे ठरविले. वहिनी माझ्याकडे सरकून परत आल्या आणि फक्त माझ्या डोळ्यात डोळे टाकून त्या मलाच पाहत राहिल्या. मग वहिनींनी माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. त्यांच्या स्पर्शामुळे मी माझे डोळे घट्ट लावून ठेवले आणि जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा त्यांचे ओठ माझ्या ओठांसमोरच होते. ते गुलाबी ओठ मला त्यांच्याकडे जास्तच आकर्षित करत होते. मग वहिनी आपल्या जागेवरून उठल्या आणि मला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन आल्या. हळूहळू वहिनींनी आपल्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि त्यांचे समोरचे दृश्य पाहून मी इतका चकित झालो ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही, कारण माझ्या आयुष्यात पाहिलेला सर्वात सुंदर क्षण तो होता. असे मी कोणाला या अवस्थेत कधीच पाहिले नव्हते. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, कैसे दिख रही हूँ मैं अभी, बोलो अजय. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी आप इतनी सुंदर दिख रही हो, मैं कभी आपको ऐसे देखने की कल्पना भी नहीं कर सकता था. मग मी वेळ वाया न जाऊ देता लागलीच माझे ओठ वहिनींच्या ओठांवर टिकवले, कारण की असा क्षण माझ्या आयुष्यात कधी परत शेजारच्या वहिनींसोबत मिळेल याची मी खात्री घेतली नव्हती.
अर्ध्या तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखला. त्यानंतर आम्ही दोघांनीही एकमेकांसोबत असे भरभरून प्रेम केले, ज्या प्रेमासाठी त्या वहिनी इतक्या वर्षापासून वाट पाहत होत्या. माझ्यामुळे त्या वहिनींना खूप आनंद मिळाला. त्यानंतर आम्ही दुपारचे जेवण न करता पुन्हा संध्याकाळपर्यंत एकमेकांसोबत भरभरूनच प्रेम करत राहिलो. मग वहिनींनी आणि आईने मिळून त्यांच्याच घरी संध्याकाळचे जेवण बनवले. माझे लक्ष अजूनही वहिनींवरच होते, कारण त्यांची आतली सुंदरता पाहून मी आज खूपच गदगद झालो होतो. त्यानंतर आमचे रात्रीचे जेवण झाल्यानंतर आई घरी निघू लागली. मग वहिनी आईला म्हणाली, काकी अजय कुछ देर बाद आएगा, उसको कुछ जॉब्स के बारे में मैं बता रही हूँ. तेव्हा आई म्हणाली, ठीक है स्वाती, तुम उसे अच्छे से समझाकर बाद में भेज देना. आईच्या असं बोलल्यानंतर मला खूपच आनंद झाला आणि जशी आई बाहेर गेली त्याच वेळेस वहिनींनी मला मागूनच मिठी मारली. त्यावेळेस परत वहिनींनी आणि मी एकमेकांसोबतच पूर्ण रात्रभर भरभरून प्रेम केले. आणि त्या दिवसापासून जोपर्यंत माझी सुट्टी संपत नाही तोपर्यंत माझे नित्यनियम झाले होते. आता वहिनींच्या आमच्या घरी येणे कमी झाले होते आणि माझं त्यांच्या घरी जाणं जास्तच झालं होतं. आमचे दोघांचेही एकमेकांशिवाय चित्त लागायचे नाही. मी जर कुठे बाहेर कामासाठी किंवा सामान नेण्यासाठी बाजारात जायचो तेव्हाही वहिनी माझ्यासोबतच गाडीवर बसून माझ्याबरोबर यायच्या. आमचा कार्यक्रम आता एका महिन्यापर्यंत असाच चालला. त्यानंतर मी ड्युटीवर गेलो आणि 10 दिवसाचा आत मी ड्युटीवर रिझाईन करत परत गावी आलो. आमच्या एकमेकांच्या प्रेमांबद्दल आईलाही हळूहळू कळू लागले होते, पण माझ्यापेक्षा वयाने वहिनी 4 वर्षांनी मोठ्या होत्या. माझ्या शरीराच्या प्रत्येक कणाकणात वहिनींनी आपले घर केले होते. मला तिच्याशिवाय अजिबात करमत नव्हते, म्हणून मी ड्युटी रिझाईन करून तिच्यासाठीच घरी आलो होतो. माझी इच्छा मी वहिनींना सांगितली. मला तिच्यासोबत लग्न करायचे होते, कारण पहिल्या नवऱ्यापासून तिला अजून कोणतेही मूलबाळ नव्हते. मी सांगितलेल्या प्रस्तावावर तिलाही आनंद झाला होता, पण प्रश्न आमचा अडकला होता तो फक्त आईमुळेच. मग एके दिवशी रात्री मी संधी पाहून आईला सर्व गोष्टी सांगितल्या. आईला अगोदर वाईट वाटले, पण त्यानंतर तिने विचार केला की मुलगी स्वभावाने छान आहे, पण परराष्ट्रातील आहे. तरी आईने मनावर दगड ठेवून आमच्या लग्नाला परवानगी दिली.
आता मी आणि वहिनी सोबतच नवरा बायको म्हणून आमचा संसार व्यतीत करत आहोत. माझ्यासोबत राहून खूप आनंद मिळत होता वहिनींना, कारण ती एवढ्या मोठ्या पदावर नोकरी करत असताना मी फक्त घर सांभाळायचे काम करायचो आणि रात्रीला तिला आनंदित ठेवायचो. अशा प्रकारे माझ्या शेजारी आलेली एक लेडी फॉरेस्ट ऑफिसरने मला दुपारी बोलवून व माझे ते पाहून तिने मला तिच्या जाळ्यात अडकवले होते.